आई किचनमध्ये नमस्ते. आज मी तुम्हाला रेसिपी चटणीची दाखवते. इथे मी शेंगदाणा घेतलं, ते एक पाच चमचा शेंगदाणा आहे. शेंगदाणा भाजलेला आहे पूर्णपणे, बघा सालं निघतात, भाजलेलं आहे. इथे सुका खोबरा आहे, सुका खोबरा पण भाजून घेतलेला आहे. एक चमचा जिरा आहे, ते पण भाजून घेतलेलं आहे. मिरच्या आहेत, मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहे आणि लसूण पण. इथे दोन पापड आहेत. तर आपण आहे ना चटणी बनवायची. इथे पूर्णपणे पापडला आहे ना तोडून घ्यायचा. बघा आता रेशमी कसा आहे, असं तोडायचा. तुम्हाला जर शेंगदाण्याची सालं काढायची असली तर सालं काढा, नाही काढले तरी चालेल, खूप टेस्टी लागते चटणी. इथे चवीनुसार मीठ घ्यायचा. इथे एक चमचा आहे ना आमचूर पावडर आहे, ह्याने आहे ना टेस्ट खूप छान येतो. या मिरच्या आहेत ना, या वडापावची मिरची खातात ना ती मिरची, आणि ही फ्रेश मिरची आहे. या घरामध्ये मिरच्या आणलेल्या त्या सुकलेल्या, त्याचीच मी चटणी बनवते, एकदम फ्रेश. या दुकानातल्या नाही आहेत, घरी आणलेल्या हिरव्या मिरच्या होत्या, तर त्या लाल मिरच्या आहेत ना सुकल्यात आणि त्यांना सुकवून फॅनच्या खाली सुकवून त्याची चटणी बनवते. आतमधला बी बघा किती फ्रेश आहे. आणि इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळी चटणीची साहित्य याच्यामध्ये टाकायची आणि मिक्सरला आहे ना हे लावून घ्यायचं, पण दरदर पिसायचं, एकदम बारीक नाही. इथे मिक्सरला बघा चटणी वाटून झालेली आहे आणि अशी करायची, एकदम दरदरी पिसायची आणि टेस्ट त्याचा एक नंबर लागतो. भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा. इथे आपण आहे ना प्लेटमध्ये काढून घ्यायची. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशा नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटणार. आणि सोप्या आणि साध्या आपल्या घरामध्ये जी सामग्री आहे त्याच्यामध्येच बनवणारे अशा छान छान रेसिपी. बघा इथे पूर्णपणे चटणीची व्हिडिओ इथं झालेला आहे. तुम्ही भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा, एक नंबर लागते. आणि पावसाच्या दिवसात अशी साईड डिश काहीतरी पाहिजे, म्हणून चटणीचा व्हिडिओ पूर्णपणे झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.